आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
न्यू शाहूपुरीतील भरदिवसा घरफोडी करणाऱ्या आंतरराज्य सराईत टोळीला अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूर यांची कारवाई. छत्तीस लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. महिनाभरापूर्वी म्हणजे दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान ते दुपारी दोन वीस वाजण्याच्या दरम्यानच्या मुदतीत अनंत प्रेस्टीज तीनशे तीन पाटणकर पार्क टुरिस्ट व ॲट्रिया हॉटेलच्या मागे न्यू शाहूपुरी कोल्हापूर सी पी आर रुग्णालयातील वैद्यकशास्त्र विभागाच्या प्रमुख फिर्यादी डॉक्टर अनिता अरुण परितेकर यांच्या राहत्या बंद घराचे कडीकोयंडा उचकटून घरामध्ये प्रवेश करत घरातील लाकडी कपाटाचे लॉक उचकटून सोन्याचे दागिने, डायमंडचे दागिने, मोबाईल फोन व रोख रक्कम असा एकूण बेचाळीस लाख चौतीस हजार सातशे पंच्याण्णव रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची तक्रार डॉक्टर परितेकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. घडलेला गुन्हा हा भरदिवसा घडून त्यामध्ये मोठ्या प्रमाणात मालमत्ता चोरीस गेल्याने पोलीस अधीक्षक श्री योगेश कुमार गुप्ता यांनी सदर गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांना सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांनी स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस अधिकारी व अंमलदार यांची वेगवेगळी पथके तयार करून गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन गुन्ह्याच्या ठिकाणचे सीसीटीव्ही फुटेज तपासून तांत्रिक माहितीचे विश्लेषण करून पुढील तपास सुरू केला. चोरीचा गुन्हा घडल्यानंतर सातत्याने पाऊस सुरू झाल्याने तपास पथकाला सीसीटीव्ही फुटेजद्वारे चोरट्याचा माग घेण्यास अथक परिश्रम करावे लागले. गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे यांच्या पथकाने सातत्याने पाठपुरावा करून प्राप्त केलेल्या सीसीटीव्ही फुटेजद्वारे चोरट्याची माहिती घेत असताना पथकातील पोलीस अंमलदार महेश खोत, लखनसिंह पाटील, शुभम संगपाळ, सागर माने यांना हा गुन्हा कर्नाटक राज्यातील रेकॉर्डवरील गुन्हेगार व्यंकटेश रमेश याने त्याच्या साथीदारासह केला असल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर पथकाने कर्नाटकातील बेंगलुरू येथे जाऊन आठ दिवस सापळा लावून व्यंकटेश रमेश वय तेवीस, मूळ राहणार फर्स्ट क्रॉस सरकारी शाळेसमोर व्यंकटेश नगर, चलकेरे, तालुका चलकेरे, जिल्हा चित्रदुर्ग, राज्य कर्नाटक, सध्या राहणार वाल्मिकी नगर, गंगोदना हल्ली बेंगलोर, राज्य कर्नाटक व गिरीश व्यंकटेश वय एकवीस, मूळ राहणार बोमवारा, तालुका देवनहल्ली, जिल्हा बेंगलोर ग्रामीण, राज्य कर्नाटक, सध्या राहणार राजगौरी बिल्डिंग, वाल्मिकी नगर, दुसरा क्रॉस, बेंगलोर, कर्नाटक या दोन आरोपींना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे कौशल्याने तपास केला असता यातील आरोपी व्यंकटेश रमेश याच्या घराच्या झडतीमध्ये नव्वद पॉईंट शहात्तर ग्रॅम वजनाचे वेगवेगळ्या वर्णनाचे सोन्याचे व डायमंडचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली हत्यारे तसेच एक चारचाकी व एक दुचाकी वाहन मिळून आले. यातील चारचाकी व दुचाकी वाहने ही आरोपींनी चोरीच्या दागिन्यांची विक्री करून घेतली असल्याचे निष्पन्न झाले.
यामध्ये दोन्ही आरोपींनी चोरी केलेले दागिने विक्री करण्यात हस्तांतरण व गहाणवत ठेवण्यासाठी आरोपी क्रमांक एक याचा भाऊ आरोपी क्रमांक तीन रणजित रमेश वय एकवीस, मूळ राहणार फर्स्ट क्रॉस सरकारी शाळेसमोर व्यंकटेश नगर चलकेरे, तालुका चलकेरे, जिल्हा चित्रदुर्ग, राज्य कर्नाटक, सध्या राहणार वाल्मिकी नगर गंगोदनाहल्ली बेंगलोर, राज्य कर्नाटक यांचा सहभाग निष्पन्न झाल्याने त्याला देखील आरोपी करण्यात आले असून त्याच्या माहितीने उर्वरित एकशे साठ ग्रॅम वजनाचे दागिने हस्तगत करण्यात तपास पथकाला यश आले आहे. अशा प्रकारे सदर गुन्ह्यात एकूण दोनशे पन्नास पॉईंट शहात्तर ग्रॅम वजनाचे सोन्याचे व डायमंडचे दागिने, चारचाकी व दुचाकी वाहने, गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल व गुन्ह्यातील हत्यारे असा एकूण छत्तीस लाख सत्तर हजार एकशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल कायदेशीर प्रक्रिया करून हस्तगत केलेला आहे. यातील आरोपींनी गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल ही सांगवी जिल्हा पुणे येथून चोरी केली असून त्याबाबत सांगवी पोलीस ठाणे पुणे शहर येथे गुन्हा दाखल असल्याचे निष्पन्न झाले असून तो गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदरची कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, शेष मोरे, पोलीस अंमलदार महेश खोत, लखनसिंह पाटील, शुभम संगपाळ, संजय कुंभार, सागर माने, महेश पाटील, विजय इंगळे, संदीप बेंद्रे, विशाल चौगले, विलास किरोळकर, अमित सर्जे, समीर कांबळे, योगेश गोसावी, सुशील पाटील, हंबीरराव अतिग्रे, सागर चौगले तसेच सायबर पोलीस ठाण्याचे सचिन बेंडखळे व धनंजय घुगरे यांच्या पथकाने केलेली आहे.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.